गाईस, कसे आहात सर्वजण? Tejaswini KD recipes and blog तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आहे मम्मींचा birthday, म्हणजेच माझ्या सासूबाईंचा आज birthday आहे. तर त्यांचा birthday मी कशा पद्धतीने सेलिब्रेट करते चला तर बघूया. आणि मग स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, आता मी रेडी होणार आहे. चला तर बघूया. या ठिकाणी एकदम मी साधी आणि सिंपल रेडी झालेले आहे. आणि इकडे बघू शकता आमच्या birthday गर्ल मम्मी पण रेडी झालेलं आहे. आज मम्मींचा birthday आहे, सगळ्यांनी विश करा मम्मीला. बघू शकता मम्मीला फिरवते मी, फिरा तिकडे फिरा.
इकडे आता आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहे. आता इकडे मम्मीला पहिले गुड्डीताई ओवाळत आहे. फॅमिलीसोबत birthday सेलिब्रेट करण्याची मज्जाच वेगळी असते आणि birthday प्रत्येकांच्या लाईफमध्ये खूप खास असतो. आणि त्यानंतर आता मी पण इकडे मम्मीला ओवाळणार आहे. आणि मम्मी आणि माझं नातं असं सासू सुनासारखं नाही आहे, जसं जसं दुसऱ्यांच्या सासू सासू असतात, म्हणजे प्रत्येकाच्या नजरेमध्ये सासू एक खूप डेंजर, सून एक अशी असं असतं, पण नाही, आमच्या दोघींचं नातं खूप मैत्रिणीसारखं आहे, एकदम आई आणि मुलीसारखं आहे. त्या खूप मला जीव लावतात, खूप सांभाळतात, हर एक गोष्ट समजून सांगतात. मी देखील त्यांना खूप जीव लावते आणि त्या घरामध्ये नसलं की मला करमतसुद्धा नाही. खूप म्हणजे खूप प्रेमळ आहेत मम्मी. मम्मीचा स्वभावच मुळात खूप प्रेमळ आहे. त्यांचं हसून बोलणं वगैरे आणि ते प्रत्येकांना खूप माया लावतात, प्रत्येकाबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप दया आहे आणि खूप प्रेमळ आहेत त्या आणि खरंच खूप भारी आहेत. आता इकडे आता केक कटिंग सुरू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
आणि इकडे बघू शकता आई पण बसलेले आहेत. आणि इकडे बाबा मम्मींना केक खाऊ घालत आहे. आणि मम्मींना खूप छान छान गाणे पण येतात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही मम्मीचे गाणे पण ऐकवते. शेवटी आई मम्मीने गाणे म्हटलेत. आणि असेच मम्मींचे मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल गाण्याचे. मम्मी भरपूर असे गाणे म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. मी तुम्हाला ऐकवते समोर, तुम्ही बघा शेवटपर्यंत. त्यानंतर त्या गुड्डीताईंना खाऊ घालते आणि मला पण इकडे. आणि मी मम्मींसाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं आणि हरवेळेस त्यांच्या बर्थडेला मी हेच गिफ्ट देते, पण त्या फार खुश होतात ते गिफ्ट दिल्यानंतर. त्यांचे रिॲक्शन बघा तुम्ही, खूप म्हणजे खूप भारी. आणि त्यांना खूप आवडलं माझं गिफ्ट. तुम्ही बघा शेवटी मी त्यांना काय दिलं आहे ते.
आणि इकडे बघू शकता मम्मीची रिॲक्शन बघा तुम्ही. मम्मी मला हरवेळेस म्हणत होते की अशा कलरची साड्या किती भारी दिसते, अशा कलरची साडी. मम्मीला मी त्याच कलरची साडी आणली. मम्मीला पोपटी कलरची साडी नव्हती, त्या म्हणत होत्या किती छान वाटती. त्यांच्याकडे होती एक, पण आज जास्त भारी क्वालिटीची नव्हती, म्हणून मी त्यांच्यासाठी ही साडी घेतली. आणि खूपच त्यांना इतकी आवडली, खूप आवडली. त्या म्हणत होत्या बापरे मला हीच साडी पाहिजे होती, की खूप मस्त आणली तू. बाबा पण म्हणू लागले पिल्ले कशाला घ्यायचं असं तसं, पण बट मम्मी माझ्यासाठी एवढं करतात, मी त्यांच्यासाठी एवढं छोट्यातली छोटं तरी गोष्ट मी करू शकते. अजून फ्युचरमध्ये खूप काही मोठं घेईल मी, अजून मोठी झाल्यानंतर मी अजून खूप काही मोठं घेईल. आणि इकडे आता मम्मी साडी बघत आहे, खूप मस्त आहे म्हणे. बाबांना मम्मींना सर्वांना खूप आवडली. इकडे आता बाबा बघत आहे साडी. बाबा म्हणते मला एवढं काही समजत नाही, पण कलर एकदम बेस्ट आहे म्हणे. आणि त्यानंतर मम्मी आता सर्वांचा आशीर्वाद घेते, बाबांचा, मग आईंचा. त्यानंतर मी देखील सर्वांचे पाया पडले. मोठ्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो, परत आपण आपल्यापेक्षा मोठ्यांचा खरंच आशीर्वाद घेतला पाहिजे. आणि मी माझे मिस्टर तर मला कधीच पाय पडू देत नाही, पण बट मी तरी पण पडते, ते मला पडूच देत नव्हते, मागं मागं सरकत होते. ते हर टाईम माझे कॅमेरामॅनच असतात माझ्यासोबत. आणि इकडे बघू शकता तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि
त्या ठिकाणी मम्मी एक सुंदर असं गाणं म्हणणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर तुम्हाला मी ऐकवते, चला बघा.
पेनाची तलवार केली, डिग्री सीमा पार केली, बुद्धीची ढाल केली हो, बुद्धीची ढाल केली हो. भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो, भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो. त्या माऊच्या कुशीत भीम बाळ जन्मा आला, साऱ्या दलित कुळीचा त्यानं उद्धारच केला. झटला खपला दुबळ्यासाठी, आंधळ्याची झाला काठी, एक मिसाल केली हो, एक मिसाल केली हो. भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो, भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो.
ती गोलमेज परिषद माझ्या भीमान गाजवली. साऱ्या देशाची विद्वान माझ्या भीमान लाजवली. फाड फाड इंग्लिश बोले, भाषणाचे देई टोले. फाड फाड इंग्लिश बोले, भाषणाचे देई टोले. कशी धमाल केली हो भीमबाईच्या पोरानं, कशी कमाल केली हो. भीमबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो. भारत माताचे सुपुत्र होते अनेक पुढारी. कसा चालावा हा देश, प्रश्न पडला मोठा भारी. त्यानं संविधान लिहिलं, त्यानं संविधान, मिळविला पहिला मान.
करते ना.
घटना बहाल केली हो, घटना बहाल केली हो. भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो. भीमबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो. जय भीम.
मी खूप छान प्रकारे गाणं म्हटलेलं आहे. मम्मीला भरपूर गाणे आहेत. अजून एक मम्मी गाणं म्हणणार, तुम्ही ऐका.
वाऱ्यावानी वाऱ्यावानी गेली बातमी खेडोपाड्याला. संभाजीची चिता पेटली महारवाड्याला. संभाजीची चिता पेटली महारवाड्याला. संभाजीच्या देहाचे तुकडे पसरले होते जिकडे तिकडे, पसरले होते जिकडे तिकडे. गोविंदा महाराणी वेचले आणि टाकिले तुकडे तुकडे, आणि टाचिले तुकडे तुकडे. छत्रपतीचा आकार आला तुकड्या तुकड्याला. अहो संभाजीची चिता पेटली महारवाड्याला, महारवाड्याला, वडूजच्या महारवाड्याला. छत्रपतीची चिता सजवली, जणू काही भगवी दिशा उगवली, जणू काही भगवी दिशा उगवली. पुत्र म्हणून गोविंदाने पूर्ण चितेला आग लावली. महाराणी फोडिले रूढीच्या फेड्याला. अहो संभाजीची चिता पेटली महारवाड्याला, महारवाड्याला, वडूजच्या महारवाड्याला. धकधकणाऱ्या अग्निज्वाला सांगत होत्या निळ्या नवाला, सांगत होत्या निळ्या नवाला. जणू काही भव्य रायगड झाला, जणू काही भव्य रायगड झाला. प्रताप सिंग न्याय मिळो तुझ्या पवाड्याला. अहो संभाजीची चिता पेटली महारवाड्याला, महारवाड्याला.
मम्मीने खूप छान असं गाणं म्हटलेलं आहे आणि मी असेच नवीन नवीन मम्मीचे गाणे तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेल. आता एक दिवस मम्मीचं एकदम छान प्रॉपर असं मी व्हिडिओ बनवेल गाण्यांसाठी. मम्मीला भरपूर गाणे येतात अजून पण. आणि अशा प्रकारे आमचा मम्मीचा birthday सेलिब्रेट झाला. आमच्या मम्मी खूप क्यूट आहे, खूप भारी आहेत मम्मी. आणि तुम्हाला जर का आजचा मम्मीचा birthdayचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.